श्री संत सद्गुरु बाळूमामा माता सत्यवादेवी ही पालखी मेतके गावची पालखी आहे. तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. ही पालखी आहे पंढरपूर तालुका पटवर्धन कुरोली गणेश उपाशी यांच्या शेतामध्ये आज आठ दिवस झालं या ठिकाणी पालखी उपलब्ध आहे. सकाळी संध्याकाळी नऊला आरती, महाप्रसाद हे चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. तर हे आज सकाळी शिवन शिवा शिवरात्री निमित्तानं वार रविवार, बाळूमामांचा वार, खंडोबाचा वार, बिरुदेवाचा वार, माळीरायाचा वार, एकशे एक सिद्धांचा वार रविवार. ह्या रविवार निमित्तानं सर्व येणाऱ्या भाविकांचा बाळूमामा ट्रस्ट वतीनं Shantilal Kolekar युट्यूब चॅनलवाला, राहणार जळोली, तालुका पंढरपूर. आणि इथं आता सहज आरतीला आलेले महिला पुरुष मंडळी सगळ्यांचा बाळूमामा मेतके ट्रस्ट वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सर्व तुमचं आता चाललेले कार्यक्रम तुम्हाला दोन ते अडीच तासा अडीच तास तासात बघायला मिळणार आहे बरं का. फक्त थांबा हो, थांबा, इथं काय करायला लागलो मी. Shantilal Kolekar युट्यूब चॅनल म्हणायचं नाहीतर सुरेश कारभारी म्हणायचं. मी काल संध्याकाळ सकट असं सांगितलंय तुम्हाला, सगळं आठ वर्षात काय घडलंय सगळं सगळं बघायला मिळेल.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी पटवर्धन कुरवली गावातून रोड टच नजीक माजी सरपंच गणेश उपासे शेतमालकाच्यात महाशिवरात्री संपन्न होते. गेले आठ दिवस झालं पालखी या ठिकाणी आहे. आज आपण महाशिवरात्रीच्या सकाळच्या आरतीसाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळात आरती होणार आहे, पण भक्तांची या ठिकाणी आता गर्दी व्हायला लागलेली आहे.
पूनम बावरे हिने पाच पिशवी स्वतः घरात तयार करून देवाला अर्पण केलेलं आहे.
छान सेवा आहे. बोला जय बाळूमामा.
बाळूमामा ट्रस्ट वतीनं त्यांचं अभिनंदन.
चला पुढं.
वर्षा उपाशे शंभर रुपये दिलेले आहे. बाळूमामा ट्रस्ट वतीनं अभिनंदन.
काय हो दादा, मला लाज वाटायला लागली रे. ए पा, इथं पेढे कोण ठेवणार? पेढे सारखे ठेवणार इथं बरं का, पाठवर काय ठेवू नका.
महाशिवरात्री रविवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळच्या आरतीला आपण आलेलो आहे. या ठिकाणी अशी भक्तांची गर्दी आहे. सेवा करताना तळावरती सर्व भक्त एकनिष्ठ भावनेने भावनेनं सेवा या ठिकाणी करतायत भक्त.
अर्चना
बोला जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू.
चॅनल आहे नी, चॅनल प्रत्येकांचा सेवा घडलेली सगळं मोबाईल मध्ये घेतात बघा. तुम्ही आता भांडे धुवा लागलाय का नाही, भांडे घासा लागलाय का नाही, हे सगळं भारतात जात आहे बघा. भारतात दोन तासामध्ये बघायला मिळेल तुम्हाला. तुम्ही काय सेवा करायला लागलाय मावशीनो, हे सगळं तुम्हाला दोन तासात तुम्हाला स्वतः बघायला मिळेल मोबाईल मध्ये. बघा, त्यांनी आलेल्या युट्यूब चॅनलला Shantilal Kolekar, त्यांचा संपर्क साधा. तो काय सांगताय बघा, कुठल्या गावात काय घडलंय, कसं सेवा झाला, सगळं सांगतात त्यांनी.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी पटवर्धन कुरवली तालुका पंढरपूर गावाच्या नजीक रोड टच आहे. भक्तांनो, आपण आज महाशिवरात्री सकाळच्या आरतीसाठी या ठिकाणी आलेलो आहे. शनिवारी संध्याकाळी महाप्रसाद झाल्यानंतर जे खरकटी भांडी आहेत तशीच पडलेली आज सकाळी सकाळी ही महिला पुरुष मंडळी सेवा करताना हा क्षण आपण पाहतोय. भक्तांनो, छान सेवा या ठिकाणी आहे. बाळूमामांनी सांगितलंय, करशीला सेवा तर खाशीला मेवा. या संत उक्तीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला महिला सेवा करताना क्षण पाहतोय आपण. बोला जय बाळूमामा. आपलं नाव काय ताई? गाव पटवर्धन करू. सेवा करताय, छान सेवा आहे. हा, जय बाळूमामा. गाव हीच आहे. करा करा मामांच्या तळावरती ही खरकटी भांडी म्हणजे ही सेवा खरी सेवा आहे.
अहो कुठलं मिळतंय?
ही सेवा स्वच्छ.
ही सेवा लय भारी.
ऐका, संध्याकाळी किती बी वेळ झाला तरी संध्याकाळीच ही भांडी स्वच्छ करायला पाहिजे होती, पण तुम्ही आता करताय. करा लवकर, आरतीची वेळ झालेली आहे.
भाव जेवायची
असू असू दे, असू दे. जय बाळू.
माणसं जेवायची.
हम्म.
जेवत होती माणसं. पायो पाय
आपलं नाव काय ताई?
जयश्री सतीश गायकवाड.
काय म्हणताय?
जयश्री सतीश गायकवाड.
गाव पटवर्धन.
पटवर्धन कुरवली.
शेतमालक गणेश उपासे, माजी सरपंच पटवर्धन कुरवली, तालुका पंढरपूर यांच्या शेतामध्ये अशी रोड टच पालखी आहे भक्तांनो.
हॅलो.